हॅलो संस्कृती.
हॅलो, राम राम, नमस्कार.
तर मंडळी, आम्ही आलो आहोत शेतावर. हा आमचा चना.
व्हिडिओ बनवायला.
कशाला आले तुम्ही शेतावर?
व्हिडिओ बनवायला.
काही काम करायला आले का? आम्हाला काही हेल्प करणार आहे का?
तुम्ही काय करून राहिले साहेब?
आम्ही हे इंजिन दुरुस्त करत आहोत. आता मागच्या वर्षी चण्याला पाणी केला तेव्हापासून बंद आहे ना, तर त्याच्या
एक मिनिट, जास्त इचकपणा करू नको. गाडीचा भार नाही सांभाळला तर गाडी पडल. मेन म्हणजे तू पडली तर पडो, पण आमच्या गाडीचं नुकसान होईल.
गाडीवर नाव लिहून आहे म्हणतो माझा, समजल्या का?
ठुठू.
टुटू.
हा, तुम्ही काय म्हणतो ते बोला.
अरे बाबा, काय आहे, मागच्या वर्षी पाणी केलं आपण चण्याले, तेव्हापासून इंजिन आपला बंद होता. पाणी करून झाल्यावर तर आता याले आपल्याला चण्याले पाणी करायचे आहे हवाल्या. तर आता हा कसा याले आईल पाणी देऊन असं तसं याले का म्हणते अर्धी 90 पाजा लागन पहिलं, मग तो काम करणं सुरू करन.
असं.
हे आपण आणला आहे बाय प्रोसिजर 2040.
आईल वा.
आईल वा, इसमें डालेंगे, इसमें
आणि ते मग सुरू करेंगे.
आणि मग इसको सुरू करेंगे.
तशी आहे गोष्ट मंडळी आमची, अर्धी इंग्लिश अर्धी marathi.
मग पाणी चालू होईल.
अर्धी देसी.
मग पाणी चालू होईल, मग आपण युरिया खात फेकिंग.
फेकिंग.
आणि मग चना साजरा दिसिंग.
दिसिंग.
आणि मोठा मोठा वाढिंग.
टन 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 टन.
मग घेंगरेच घेंगरे, या बड़े बड़े घेंगरे लगेंगे.
यहाँ बड़ा बड़ा बाता हो रहा अभी से.
आणि या घेंगरे आणि या पोते नाही सवारेंगे.
हाँ, ये बड़ा बड़ा बाता कर रहे हैं हमारे साहब.
आणि आपल्या बोंबा फक्त माल पेरल्यावर राहते, सवंगतानी इन मिन परसाल पानं तीन.
हस हस हस, हंसने को पैसे नहीं लगते गाइस. हंसो हंसो हंसो.
हंसो, हा, हसो नहीं, हंसो.
हंसो.
अरे मा.
अगी पड़ गया, पड़ गया, सांड गया, सांड गया, सांड गया.
सावडा सावडा.
सावडा.
ये ऐसा हो गया, मैंने जास्त डोस टाक दिया एकाच गणी, तो इधर उधर से
उल्टी हो गई.
सावडा सावडा.
अपचन हो गया, अपचन.
ये मेरे को डोक्से में आया नहीं कि अपन ने जो ऊपर का टैप कवर निकाले है, तो ये इसका क्या हो गया है, ये पूरा स्टड निकल के आ गया. अब ये स्टड निकलने के वजह से वो उसका होल हो गया खुला.
marathi सांगा, मला जास्त झेपून नाही राहिलाय.
तो वो नहीं क्या तेथून ऑइल सांड रहा है नीचे, तो अभी ये ऑइल सांडने को बंद करने का है. तो असा नट ये कर दिया का मग ऑइल सांडने का बंद हो जाएगा.
तर साहेब आमचे आई आता हे म्हणजे कोणाला जर इंजिन वगैरे दुरुस्त करायचं असेल
नाही घेत आम्ही, लोकांचे दुरुस्त नाही करत, फक्त आम्ही आपल्या घरचंच करतो.
नाही, पण आम्हाला येते बा, म्हणजे अडी पडीले आम्ही येऊ शकतो. पैसे कमवण्याचा मार्ग शोधत जा ना यार.
नाही नाही बापा, नाही नाही.
नाही जात म्हणजे नेट लागे माणूस आहे बा.
पैसा करती है.
लोकांचे नाही. अहो, आपण फक्त गुण शिकलो, फक्त आपल्या घरची वस्तू पडीत नाही राहिली पाहिजे. आणि कसं आहे, या सीजन खूप जोरदार राहते, मिस्त्री लोक सापडतच नाही, मोठे भाव खाते. बापा बापा आता येतो म्हणते आता, आणि दुसऱ्या दिवशी विचारशील तर आता येतोच म्हणते.
असं आहे म्हणून आपण
अशी गोष्ट आहे, गोष्ट आहे. तर चलो, अशी गोष्ट आहे. आता आम्ही वगैरे रील वगैरे शूट असं करणार आहोत. साहेब मदत करणार आहे म्हणजे साहेब.
करून पाहू थोडी बहुत.
आणि फुकट असिस्टंट आणलाय.
आणि फुकट असिस्टंट आणला आहे व्हिडिओ शूट करासाठी.
फुकट असिस्टंट नाही आहो, समजले का?
फुकट असिस्टंट आणला आहे व्हिडिओ शूट करासाठी. व्हिडिओ बी करायचा आहे, काम बी करायचं आहे साहेबाले ओरिजिनल खरंच मंदी. आणि आम्हाला आता भाजी बी तोडायची आहे, हिच्या मम्मीला बी द्यायची आहे.
भाजी तोडायची आहे.
नाही दिलो तर इले आणलं ते ते विचारच आहे. तुशी देईन मी थोडीशी. विषय मोठी भाजी नव्हतास, विषय मोठी होता का चला बा वावरात जायचं साहेबासंग. इंजन यायले खूप म्हणजे थोडस पाणी सुरू करायचं होतं आणि आम्हालाही रील शूट करायचं होतं.
आता हे टाकलं आपण, दुसरं डबकं टाकणं सुरू.
तुम्ही टाका आता, आम्ही ठेवतो. बाय बाय, बाय बाय करा.
मग इंजिन चालू झाल्यावर दाखव ना आपण, जमला नाही जमला.
ते नंतर दुसरा ह्याच्यात करून. Bye bye, tata, see you. तोपर्यंत bye bye.
Ramakrishna Hari.
Tata bye bye tata fish.
Ramkrishna Hari मंडळी.
रामकृष्ण हरी मंडळी.
राम राम.
कृष्ण गाव नाही म्हणला आम्ही, रामकृष्ण म्हणलं ना.
बर, राम कृष्ण हरी.
बरं, रामकृष्ण हरी.
हा.
देगा मला पलंगावर.
नको देऊ पलंगावरी, कष्टच करू दे. विषय असा आहे की चला बाय बाय. हा व्हिडिओ तुम्हाला आत्ताच तुरंत मध्ये पाहायला मिळणार आहे. ओके, तो चलो, व्हिडिओ अगर आवड गया होगा तो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो. बाय बाय. बहुत दिन के बाद हम ये डायलॉग बोले हैं. तो चलो चलते हैं, नेक्स्ट वीडियो के लिए तैयार रहो.